Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
स्मशानभूमीच्या विषयी कसा माहिती आहे का, आमच्या इथं स्मशानभूमीला अनुदानच मंजूर झालं नाही, ना शेडला झालंय, ना कंपाऊंड वॉलला झालंय, नाही ते जाळीच्या स्ट्रक्चरला झालंय, ना गटूला झालंय, सुशोभिकरणाला झालंय. आमच्या इथं अनुदानच मंजूर नाही. हे धांदात खोटे आरोप आहेत, तर मला बदनाम करायचा आहे प्रकार आहे.
उपसरपंच साहेब, आपल्या वाडी मुक्ताजी ग्रामपंचायतीचा भ्रष्ट कारभार, गावात स्मशानभूमी नसताना या नावावर अनुदान उचलले, विविध विकास कामे फक्त नावाला दाखवून ग्रामसेवकांनी शासनाचा निधी हडप केला आणि 15 वित्त आयोगाचे 5% निधी संबंधितांना दिला नाही, असे विविध आरोप शिवाजी देशमुख यांनी केले आहेत. एका प्रकरणात पूर्वी 500 रुपयांचा धनादेश दिला, बाकी रक्कम दिलीच नाही, असाही उल्लेख काही वर्तमानपत्राच्या बातमीमध्ये आढळून आला. या ग्रामपंचायतच्या या भ्रष्टाचार याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूचे मनापासून आभार मानतो. ग्रामपंचायत कार्यालय वाडीमुक्ताच्या वतीने जो दिव्यांगांना पूर्वी शासनानं आदेश निर्गमित केल्याप्रमाणे जो वित्त आयोगाच्या 5% निधी होता तो निधी संबंधित जे आमच्या इथे दिव्यांग बांधव आहेत त्यांना आम्ही नियमानुसार वितरित केलेला आहे. त्याच्यानंतर 2000 आमची ग्रामपंचायत 2020, 21, 21, 22, 22, 23, 23, 24 पर्यंतचा नियमानुसार जे निधी आहे ग्रामपंचायतीच्या कर वसुलीच्या 5% त्याच्याप्रमाणे निर्मित केला आहे. हे जे आमच्या जे आरोप होता ते धांदात खोटे आहेत. राहिला भ्रष्ट कारभाराची चौकशी, तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये आम्ही एक नीतिमत्तेचे नीतिवान माणसं आहोत. आम्ही आतापर्यंत कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही आणि करणार सुद्धा नाही. आम्ही एक राष्ट्रसेवक आहोत. राहिला मुद्दा स्मशानभूमीचा, जे नियमाप्रमाणे जे आहे ते काम आमचं प्रगतीपथावर आहे. हे कोण्यातरी लोकांचं पोटदुखी म्हणून त्याला कोणीतरी उचलते आणि हे जनतेमध्ये एक आपले बदनामी करण्याचा एक प्रकार घडत आहे. हे अशा प्रकारचे एक आहे. तर मी सर्व माझ्या हितेष्ट बंधू आणि आपल्या सर्व पत्रकार महोदयांना सर्वांना या ज्या मीडियावर सांगू इच्छितो की आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही. हे विशेष करून ब्लॅकमेलिंग करण्याकरता आमच्या इथल्या ग्रामसेविका येतात त्यांना आणि ग्रामपंचायतला ब्लॅकमेलिंग करण्याकरताचा हा दुसऱ्याच्या सांगण्याहून रचलेला हा पायंडा आहे, डाव आहे.
दिव्यांगांना दिलेले तुमच्याकडे म्हणजे कोणता का चेक, बिल वगैरे काही?
हो, आता ते आमचे मित्र आणि दिव्यांग बंधू शिवाजी बाबूराव देशमुख यांनी जे अर्ज दाखल केला की बाबा मला फक्त एक 500 रुपयाचा चेक दिलता, तर हे पहा त्यांना दिलेली त्या दिव्यांग बांधवांना 5 रुपये चेक दिलता, त्यांनी जीएसटीची पावती सुद्धा दिलेली ही पावती.
हे त्याचे बिल सुद्धा आहेत. हे त्या लोकांचे काय सह्या केल्या त्याचे हे सर्व वर्षवाईज नियोजन आहे. हे वर्षवाईज दिलेले पैसे सर्वच कसे दिलेत काय नाही. हे त्यांना पुन्हा 2024-25चा जे निधी आहे ते वर्षाअखेर संपताना वसुलीच्या पाच द्यायचा असल्यामुळं आम्ही ते सुद्धा त्याला लेखी दिलेलं आहे. आता उलट सुलट जर तुम्ही जर करतो म्हणलं तर त्याला काय केलं? हे मराठीत म्हण आहे, बाबा मला ऊस दे, ऊस दिला, बाबा मोडून दे, मोडून दिला, बाबा सोलून दे, सोलून दिला, मग बाबा होता तसा जोडून दे म्हणायचा प्रकार होईल.
स्मशानभूमी नसताना त्याचं अनुदान उचलले का?
नाही नाही, अनुदान आलंच नाही साहेब आपल्याला अजून.
मग हे वाडी मुक्ताजी येथील स्मशानभूमी नसतानाही आपण अनुदान घेतलं असं एका दैनिकात प्रसिद्ध झालं. त्याबद्दलच तुम्ही आपली या स्मशानभूमीच्या अनुदानाबद्दल आपलं मत व्यक्त करा.
मत काय?
आता स्मशानभूमीच्या विषयी कसा माहिती आहे का, आमच्या इथं स्मशानभूमीला अनुदानच मंजूर झालं नाही. ना शेडला झालंय, ना कंपाऊंड वॉलला झालंय, नाही ते ते जाळायच्या स्ट्रक्चरला झालंय, ना गटूला झाले, सुशोभिला झाले. आमच्या इथं अनुदानच मंजूर नाही. हे धांदात खोटे आरोप आहेत, तर मला बदनाम करायचा आहे प्रकार आहे. अपूर्ण चुकीची माहिती आता समजा ही.